हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. शरद पवारांच्या उपस्थितीत कामराज निकम यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये केला प्रवेश. जयकुमार रावलांचे अत्यंत विश्वासू समजले जाणारे भाजपाचे नेते कामराज निकम यांनी दिनांक 20 जुलै रोजी सायंकाळी 4 वाजता आपल्या असंख्य समर्थकांसह राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांच्या उपस्थितीत पिंपरी चिंचवड येथे प्रवेश केला. दरम्यान पक्षप्रवेशाच्या पूर्वसंध्येला काल कामराज निकम यांनी प्रवेशाबाबत आपली सविस्तर भूमिका मांडली. आमदारांच्या जाचाला कंटाळून आपण भाजपाला सोड चिठ्ठी देत असल्याचं त्यांनी सांगितलंय. तसेच मी राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याने माझ्यावर खोटा गुन्हा दाखल होण्याची शक्यताही त्यांनी बोलून दाखवली. तसेच 22 जुलै रोजी शिंदखेडा येथे भारतीय जनता पार्टीचे असंख्य कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये प्रवेश करणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी गटनेते पोपटराव सोनवणे, ललित वारुडे, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व PWD civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, PWD. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता 10वी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, 9372874650.